नादुरुस्त बसेस व अपुरा पुरवठा, प्रवाशांना होतोय त्रास. बस मिळाल्या नाहीत तर आंदोलन, सामाजिक कार्यकर्त्यांचा इशारा. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यासह नागरिकांनी दिले निवेदन.
चंदगड एसटी डेपोमध्ये उपलब्ध बसेस नादुरुस्त असल्यानं प्रवाशांना प्रवासात मोठा त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आगार प्रमुख आणि शासनाकडे नवीन बसची मागणी करत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. चंदगड तालुक्यातील खेड्यापाड्यांमध्ये अनेक ठिकाणी आजही महामंडळाच्या बसेस पोहोचत नाहीत. तसंच बेळगावसारख्या प्रमुख ठिकाणी जाणाऱ्या बसेस अपुऱ्या असून त्या अचानक रद्द केल्या जातात. यामुळे शेतकरी, कामगार, विद्यार्थी आणि सामान्य प्रवाशांना तासन तास थांबावं लागतंय. याबाबत तोंडी आणि लेखी तक्रारी देऊनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळं आता नागरिकांमध्ये संताप वाढलाय. तत्काळ नवीन बसेस उपलब्ध करून न दिल्यास आंदोलनाचा मार्ग अवलंबण्यात येईल, असा इशारा या निवेदनात देण्यात आलाय. या निवेदनावर ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यासह सुनील नाडगौडा, अनिल गावडे, प्रकाश गावडे, परशुराम मळवीकर, तुकाराम शिंदे, देवानंद गावडे यांची नावं असून शासनानं गंभीर दखल घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.